या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
शहरातील लोंढेगल्ली परिसरातील अतिशय पुरातन व जागृत देवस्थान असलेल्या भद्रकाली देवी मंदिराचा गेल्या 7 वर्षापूर्वी नूतनीकरण करून जीर्णोद्धार करण्यात आला होता. दरवर्षी 17 डिसेंबर रोजी देवीचा वाढदिवस अर्थात वर्धापन दिन साजरा करण्याची परंपरा परिसरातील भाविकांनी याही वर्षी अबाधित राखत दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करत सायंकाळी भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 125 ते 150 वर्षापूर्वीचे लोंढेगल्ली परिसरातील भद्रकाली देवी मंदिर जीर्ण झाल्यानंतर परिसरातील भाविकांनी 7 वर्षापूर्वी मंदिर जीर्णोद्धारचा संकल्प करून लोकसहभागातून सुमारे 65 लाख रुपये खर्च करून मंदिर सुशोभीकरणासह आकर्षक अशा मंदिराची स्थापना केली. त्याचा जीर्णोद्धार 17 डिसेंबर रोजी करण्यात आल्याने दरवर्षी 17 डिसेंबर रोजी मंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. म्हणूनच यंदाच्या वर्षी मंदिराचा 7वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त नगरसेविका प्रणाली गोळेसर व त्यांचे पती उदय गोळेसर या दाम्पत्याच्या वतीने विविध धार्मिक विधींची पूजा करण्यात आली. त्यानंतर देवीची आरती करून सायंकाळी भाविकांसाठी भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. त्याचा परिसरातील बाळगोपाळ, महिला, पुरुष भाविकांनी लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लोंढे पंचमंडळ व परिसरातील युवकांनी विशेष परिश्रम घेतले. त्यात एकनाथ बाबा लोंढे, दशरथ लोंढे, प्रभाकर लोंढे, नगरसेवक नामदेव लोंढे, भीमा झगडे, चक्रपाणी झगडे, राजेंद्र मिठे, दत्ता लोंढे, सागर भाटजिरे, रवी लोंढे, भाऊशेठ गोळेसर, उदय गोळेसर, सोमनाथ लोंढे, गणेश लोंढे, शुभम लोंढे, गणेश गोळेसर, राजेंद्र गोळेसर आदींसह लोंढेगल्ली येथील बजरंग मंडळ तालीम संघाच्या युवकांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज आपल्या या भद्रकाली लोंढे गल्लीमध्ये भद्रकाली माता या मंदिराचा सातवा वर्धापन दिन, सातवा वाढदिवस म्हणून आम्ही या परिसर लोक साजरे करत आहोत. तसं अर्थात हे मंदिर जवळजवळ 100 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर होतं, परंतु 7 वर्षापूर्वी या सर्व गल्लीतल्या सर्वांनी भाग घेऊन आणि या मंदिराचं नवीन अशा प्रकारचं उभारणी करून आणि 1 वर्षामध्ये हे मंदिर उभं राहिलेले आहे. आणि 17 डिसेंबर 2014 साली या मंदिराचा पूर्णपणे बांधकाम केलं. सर्वांचं सहकार्य या मंदिराला मिळालं. या गल्लीतल्या परिसरातली बाकीच्या आजूबाजू सर्व लोकांनी फार मोठं सहकार्य करून 65 लाख रुपये खर्च करून हे मंदिर उभं केलेलं आहे आणि त्याला आता 7 वर्ष झाले आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर उभं राहिल्यानंतर आज दरवर्षी अशा प्रकारे 17 डिसेंबरला आम्ही या ठिकाणी या परिसरामध्ये सर्वांना महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. विशेष म्हणजे गेल्या 7 वर्षापासून या मंदिरात दररोज संध्याकाळी सायंकाळी 6:30-7 वाजता दररोज आरती असते. दररोज आरती येऊन इथं सर्वजण लहान मोठे येऊन आरती म्हणत असतात. 15-20 मिनिटाची आरती चालते. अजूनही ती परंपरा चालू आहे. आणि हे मंदिर, हा परिसर सर्व प्रकारचा जुन्या जुन्या आमच्या गल्लीतल्या सर्व जुन्या कारभारी मंडळीने हे उभं केलेलं आहे. तीच परंपरा आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत. आणि या प्रकारचे सर्वांचं सहकार्य आम्हाला या मंदिरासाठी मिळतं. आणि आजही आज चांगल्या मोठ्या उत्साहाने इथं सर्व महाप्रसाद घ्यायला येतात आणि चालू आहे हा कार्यक्रम. असाच असा जेवढ पुढे हा कार्यक्रम आमचा हा महाप्रसादाचा दरवर्षी चालू राहणार आहे, असं आम्ही आपल्या सर्वांच्या वतीने सांगतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी लोंढेंगल्ली येथील भद्रकाली मंदिर येथे 7वा वर्धापन दिन भद्रकाली मातेचं जे काही जीर्णोद्धार झाला आहे, ज्या मंदिराचं नूतनीकरण झालंय, या वास्तूचं नूतनीकरण झाल्यावर लोंढे गल्लीतील व परिसरातील सर्व ग्रामस्थ एकोप्याने मिळून या ठिकाणी दरवर्षी हा भंडाऱ्याचा किंवा देवीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी करतात. आणि हे करत असताना सर्व युवक मित्र, सर्व ज्येष्ठ या ठिकाणी एकत्र येतात. यावर्षी हा 7वा वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्तानं सर्व लोक एकत्र येतात, देवीची पूजा अर्चा होते आणि असंच हा उपक्रम जो आहे सर्वांच्या सहभागातून होतो आणि असाच यापुढे चालू राहील एवढी सदिच्छा देतो आणि थांबतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.